गणेश जयंतीनिमित्त सुधाकर बेंद्रे यांच्या निवासस्थानी महाआरती व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील ऐंशी फुटी रोडवरील माधव कॉलनी येथे सुधाकर बेंद्रे यांच्या निवासस्थानी गणेश जयंतीनिमित्त गणपती बाप्पांची महाआरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून येथे श्रीगणेशाची सेवा केली जात असून गणेश जयंतीनिमित्त विशेष धार्मिक विधींचे आयोजन करण्यात येते. यंदाही या उत्सवात गणेश मूर्ती अभिषेक, होमहवन, पूर्णाहुती यासह अन्य धार्मिक विधी पार पडले. परिसरातील भक्तगणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बाप्पांचे दर्शन घेतले आणि उत्सवाचा लाभ घेतला. या सोहळ्यास सुधाकर बेंद्रे, सागर बेंद्रे, नितीन बेंद्रे, शशिकांत काळे, जयश्री बेंद्रे, दीपाली बेंद्रे, मनीषा शेजळकर, ओम बेंद्रे, भटू बेंद्रे, गुरुजी आबा, गुरुजी दिनेश भंडारी, गुरुजी सचिन जोशी, गुरुजी मनोज कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. गणेश भक्तांच्या उत्साहात पार पडलेल्या या सोहळ्यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
एक साधारण प पंचेचाळीस वर्ष पूर् पूर्वीची स्था याची स्थापना झालेली आहे. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी. ही स सहज एकदा म्हणजे अष्टविनायकला वगैरे गेल्यानंतर मला याची आवड निर्माण झाली आणि नंतर आम्ही इथं स्वतः म स्वतःचं मंदिर बनवलं आणि त्या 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 वर्षापासून आज पंचेचाळीस वर्ष सतत हे गणेशजीच्या आमच्या परीने जे जेवढं काही होईल तेवढे पूजा अर्चा वगैरे साधना करायचा प्रयत्न चांग चांगल्या प्रकारे करतो आहे. दरवर्षी आपण इथे एक मोठं असं गणेश जयंतीला इथले इथे आणि आंबोड्याच्या मंदिरावर आपण द एक इथे समजा सहस्त्रावर्तन झालं तर आंबोड्याच्या मंदिरा मन मंदिरावर गणेशयाग होतो. पुढच्या वर्षी इथे गणेशयाग होईल, तिथे सहस्त्रावर्तन, अशा पद्धतीने एक दोन वर्ष झाले. थोडंसं गुरुजीला गुरुजी आम्हाला मिळत नाही म्हणून आंबोड्याला जाता येत नाही, तर मग तिथले जे पूजा जे आहे मंदिराचे मालक ते तिथले त्यांची व्यवस्था करतात. नाही तर आतापर्यंत तेवीस वर्ष सतत तिथे सुद्धा आणि इथं सुद्धा. इथून म्हणजे सकाळी अगोदर आंबोड्याच्या गण गणपतीची मोठी पूजा व्हायची, तिकडनं आल्यानंतर इथं एक वाजेला सुरू व्हायची पूजा आणि संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत चालायची. तर अशा पद्धतीने आमचं स संपूर्ण कुटुंब आणि आमचं हे अगोदर आमचे द कुलदेवता आमची तुळजाभवानी, पण नंतर आमचं आराध्य दैवत गणेश गणपती झालं आणि त्याच्यानंतर आता परत गायत्री मातासुद्धा आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही देव या देवांशी यांच्याशी निगडीत राहायचा प्रयत्न. सर्वांचं सर्वांचं कल्याण करा आणि आपली कृपादृष्टी आहे तशी स सतत आमच्यावर कृपादृष्टी राहू द्या बा. आणि सर्वांचं कल्याण करा, सर्वांची सुबुद्धी द्या, सद्बुद्धी द्या, कुणाला वा वेडं वाकडं वा वागायची बुद्धी व्हायला नको. आणि सर सर्व अगदी सुखी राहिले पाहिजेत.
एक एक विशेष म्हणजे
आपल्याला अ, ब्राह्मणांना फराळ आणि त्यानंतर परत स- हवन असतं, गणेश याग हवन असतं आणि दुपारी आपल्या संध्याकाळी सगळे लोक इथल्या आजूबाजूचे आणि आमचे सगळे लोक
चालेल.
पूर्ण मित्र परिवार
पूर्णाहुतीसाठी आणि या ठिकाणी अ, याचा लाभ घेतात, यज्ञाचा लाभ घेतात, गणेश यागाचा लाभ लाभ घेतात. अशा प्रकारे दादा आमच्या दादांकडे बेंद्रे दादा सुधाकर बेंद्रे दादांकडे आणि दरवर्षी चाळीस वर्षापर्यंत पूजा चाललेली आहे. त्याच्यामध्ये सागर भाऊ, त्यानंतर आमच्या त्या वहिनी, त्यानंतर अ, नितीन भाऊ आणि सगळे अ, मेवणे कंपनी बहिणी वगैरे सगळ्या इथे हजर राहून सगळ्या लोकांना बोलवण्याची या ठिकाणी प्रसादाला विनंती करतात आणि दरवर्षी या- या- याग सं- द- पूजा संपन्न होते. गणेश याग, ग- गणेश आवर्तन, गणेश जयंती संपन्न होते आमच्याकडे.
दादा बघ
सहभाग असतो. दोन हजार मोदक बनवले जातात.
दोन हजार एक मोदक बनवले जातात. त्यासाठी कॉलनीतल्या सर्व महिला सहभागी होऊन प्रसाद हा
स्वतःहून प्रत्येकाची तयारी असते बुवा. सगळ्यांच्या मदतीने हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात स- अं,
हा कार्यक्रम संपन्न होतो.
संपन्न होतो.
संपन्न होत असतो.
ओके.